एक नंबर कसे पकडून आणले, टाकला घाव सुरीचा. मस्त उक्कल आले बघा. आता झालेत आपले खेकडे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. हे तर आज राकेश दादा आपल्याला खेकडे पकडून देणार आहे.
चिंबोरे, साई चिंबोरे.
तर चिंबोरे, साई चिंबोरे. तर बघा मित्रांनो व्हिडिओ नक्की, व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा व्हिडिओला,
चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
चॅनल सबस्क्राईब.
तर चला इथं बघूया थोडा.
तर आता तर रात्री चालू मित्रांनो खेकडे पकडायला. तर बघूया भेटतात का आपल्याला आज. असे टॉर्चवर शोधायचे आहेत आपल्याला आणि हाताने पकडणार आहे आपले राके दादा. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, चिंबोऱ्या सध्या म्हणजे असे पाण्यावर नाही भेटत, तर बिलात जातात नाही राके दादा.
ह्या टायमाला बिलावर
रात्रीचा चांदणा पकडते आपल्याला एक भेटलंय, पकडते राके दादा.
एक दुःखच आहे,
हम्म एक नंबर
एकच दुःख आहे.
एक इथं आहे ना मित्रांनो, मोठी आहे, गेली बिलामध्ये वाटतं. हाय हाय ती बघा, ती बघा भेटली, पाय नाही पकडली बघा राखे दादाने. साईज किती मोठी आहे हे बघा, एक नंबर. हा बघा कसा पोहतोय बघा. दिसली का? झूम झूम करते तुम्हाला, झूम करून दाखवते बघा किती मोठी आहे. राखे दादा चाललाय. हाय हाय पलाली पाल बिलात हात घातलाय बघा, काढले बाहेर.
आता कसं माहिती आहे, एवढ्या खेकड्या चांगल्या भरलेल्या असतात.
मस्त आहे. हम्म हा कसला मोठा आहे, मोठी दिसलंय, पकडते राखे दादा.
बघ किती मोठी आहे,
हो हो.
एक नंबर. तर मित्रांनो, आपण रात्री खेकडे पकडायला गेलतो राकेदादाच्या सोबत. राकेदादाने खेकडे पकडून आपल्याला दिलेले आहेत. तर आपण मस्तपैकी आता यांचा ह्यांची रेसिपी बनवणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, रेसिपी बनवायला सुरुवात करूया आपण. आणि रात्री जास्त काही भेटले नाही, पण चार पाच भेटले, तुम्हाला दाखवतो आता. आता तुम्हाला बघायला भेटतील चारच आहे, जिवंत जिवंत उड्या मारतात मस्त. घाव टाक, चल टाक. खेकडा भरलेले असतात ना आता सायकलवर, पण हे दोन बारीक आहेत, एक मोठी आहे. तुमच्या आई आज रेसिपी बनवणार आहे ना. पकडून आणलेत, पकडून राखेला त्याच्या गावावरून असे पकडून आणले. टाकला घाव सुरीचा. जास्त काय भेटले ना, मोठे मोठे दिसलेले ते पण आतमध्ये जायचं ते. चांदणं पक होता ना रात्री. दोन राहिले आता मोडायचे. एवढे भेटले तरी आपले व्हिडिओ पुरता काम झालाय. चावलं ती बाजूची, काय नाही काय थंड पारल्यात त्या, रातच्या आहेत ना. डुके कशाला मारतात बारीक खावट्याच्या आहेत ना जरासं भरलेल्या. तर अशी लाणी झालंय ना, भात कापणी झोडणी सगळ्या गोष्टी झाल्यावर भरलेल्या भेटतात. दिवाळी पण आहे ना, दिवाळी झाली, घाण बिन काढून घ्यायला लागतं ते पण. शेवटची राहिले
हा नाही बोलते आणि चावली मग.
नाही जेवणार.
हम्म.
हम्म फायनल बघा तुपामध्ये घेतले, स्वच्छ करायला लागतात ना
हम्म.
आपले. दररोजच्या प्रमाणे आपण चूल पेटवलेली आहे, बघू शकता इकडं चूल आहे आणि टोप ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे, कांदा पण टाकलाय बघा. आणि आता फक्त खेकडे टाकायचे बाकी राहिले बघा. ढवळाढवळ चालू आहे, लसूण बिसून सगळं टाकलंय.
हळद आणि मसाला.
हळद आणि मसाला, मीठ पण टाकला नाही, हळद आणि मसाला फक्त टाका.
ना.
मस्त की मॅरिनेट. लसणाचा वास येते ना, पाणी टाकणार आहे थोडा.
हम्म. हो, त्यांना
मित्रांनो आहे थोडासा उक मित्रांनो आहे ना थोडासा उकल आला ना का आपण खेकडे टाकणार आहोत. मीठ टाकते आई,
काच कांजी बनवते ना, थोडासाच पाणी बनव.
थोडासाच कांदा हे आपला खेकडा टाकून घेते आई. बघा मस्त आहे, पूर्णपणे मसाला बी लागला पाहिजे, त्यानुसार आई जरा ढवल ढवलते म्हणजे मिक्स करते. मिक्स
लागल.
किती मिनिटांनी होईल?
हो आता लगेच झालं की.
लगेच होईल. मस्त की उकल आला बघा. आता झालेत आपले खेकडे, आता आपण उतरवणार आहोत, मस्त की टेस्ट करणार आहोत. फायनली आपले खेकडे आहेत ना ते बनवून झालेत आणि आता आपण करतो टेस्ट. तर भरपूर दिवसांनी आपण राकेदाच्या गावी गेलेलो, राकेदादाने आपल्याला खेकडे पकडून सुद्धा दाखवले. तर आता आपण घरी आलोय. राकेदादासाठी पण एक लाईक करा, कमेंट करा. राकेदाची चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसणार आहे. तर हे बघा खेकडे गरम गरम, या जेवायला. रात्री गेलेलो काल आपण आणि आता सकाळ झाली आणि खेकडे मस्त की आईने बनवले. मित्रांनो आहे ना व्हिडिओ बनवायला भरपूर मेहनत लागतं, कारण आपण बोलतो व्हिडिओ. तर या जेवायला, एक नंबर चुलीवरची खेकडा रेसिपीचा एक नंबर टेस्ट आणि गरम गरम खायला तर आणखीन मजा येतं. बरेच दिवसांनी आपण हे खेकडे आणि सकाळ सकाळी जेवायला बसले आज. एक नंबर खेकड्यांची चवच भाई. डुका खातो डुका, थोडा मसाला जास्त झालाय.
हम्म.
हा बघा डुक्का, एक नंबर. हॉटेल सारखा जेवण बनवलं घरात आईने, नादच ना. चला मित्रांनो, इथंच व्हिडिओ स्टॉप करतो. व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवण्याचा आणि पोचवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत बाय बाय.